राष्ट्रवादीचे आमदार आणि शरद पवारांचे नातू रोहित पवार हे आज ईडीच्या कार्यालयात चौकशीला हजर होणार आहेत. अशातच राष्ट्रवादीच्या अधिकृत ट्विटर म्हणजे आत्ताच्या एक्स अकाउंटवरून अजित पवार गटाचे नेते सुनील तटकरे यांच्यावर जोरदार टीका करण्यात आली आहे. कारण शरद पवार यांच्यावर सुनील तटकरे यांनी टीकास्त्र सोडलं होतं. शरद पवार हे हुकुमशहा पद्धतीनं पक्ष चालवायचे, ते कुठल्याही नेत्याचं ऐकत नव्हते, फक्त काही मोजक्या लोकांचं ऐकायचे, असा उल्लेख सुनील तटकरे यांनी प्रतिज्ञापत्रात केलाय. तसंच शरद पवार यांनी पक्षाची घटना पायदळी तुडवली असा आरोपही केलाय. त्याच आरोपाला आता प्रत्युत्तर देण्यात आलंय. राष्ट्रवादी कार्यालयाच्या अधिकृत ट्विटर अकाउंटवरून अजित पवार गटावर टीका करण्यात आली आहे. सत्तेचे गुलाम ही म्हण आजवर महाराष्ट्रानं ऐकली होती, वाचली होती, पण आज प्रत्यक्षात अनुभव आला. ज्यांनी तुम्हाला पक्षात घेतलं ते आदरणीय पवार साहेब, ज्यांनी तुम्हाला बहुमत नसताना पद दिलं ते आदरणीय पवार साहेब, ज्यांनी तुमच्यावर होणाऱ्या आरोपांची, टीकेची पर्वा न करता तुमची साथ दिली, तुमच्या पाठीशी उभे राहिले ते आदरणीय पवार साहेब आज तुमच्यासाठी हुकुमशहा झालेत. तटकरे साहेब, याच सत्ताधारी पक्षाच्या लोकांच्या तोंडी तेव्हा तुम्हाला तुरुंगात डांबण्याची भाषा होती, हे लक्षात असू द्यात. आज तुमचे शब्द फिरलेत, उद्या ह्यांची डोकी फिरली की तुमचीही गरज संपेल, हे लक्षात असू द्यात, असा हल्लाबोल सुनील तटकरे यांच्यावर व्हिडिओच्या माध्यमातून करण्यात आलाय. दरम्यान शरद पवार गटानं पोस्ट केलेल्या व्हिडिओत सुनील तटकरे यांचे काही व्हिडिओज पोस्ट करण्यात आले. त्यामध्ये ते शरद पवारांचं कौतुक करताना दिसत आहेत. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला शरद पवारांमुळे मोठी संधी मिळाली. शरद पवार यांच्यामुळे 5 वेळा आमदार झालो, खासदारही झालो, मंत्रिपद मिळालं, असं सुनील तटकरे म्हणताना दिसत आहेत. दरम्यान राजकीय आयुष्यात कुठलाही प्रसंग आला तर शरद पवार कणखर उभे राहिलेत. त्यांच्याकडून खूप काही शिकायला मिळालं. शरद पवारांनी महाराष्ट्र घडवला, मागील 4 पिढ्यांनी त्यांचं नेतृत्व पाहिलंय, असं सुनील तटकरे आपल्या भाषणात म्हणतायत. Bureau report, Maharashtra news 24.